उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीचा आमच्यावर कोणताही परिणाम होणार नाही उलट त्यांच्या एकत्र येण्याने आम्हाला फायदा होणार आहे मराठीच्या मुद्द्यावर हे दोघे एकत्र आले आहेत या मराठी मतांच्या सुद्धा वीस ते बावीस टक्के मत आमच्या बाजूने आहेत हे दोघे एकत्र येणे म्हणजे दोघांचा फुसकाबार आहे या पुढील निवडणुकीत हे दोघे हारणार आहेत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा झेंडा फड केला असा विश्वास यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दोघांच्या युतीचा आम्हाला अजिबात काय नुकसान अजिबात नाही उलट या दोघांच्या एकत्र येण्यामुळे आमचा फायदाच आहे मराठीच्या मुद्द्यावर हे त्या मराठी मतांमध्ये वीस टक्के मतं वीस बावीस टक्के मत आमच्या बाजूला आहे ती मतं आम्हाला मिळणार आहेत सगळी मराठी मतं त्यांना मिळणार नाहीत त्यामुळे त्या दोघांनी आता आपल्या बेसच्या निवडणूक ते लढले आणि एक जागा त्यांची निवडून ना आली नाही त्यामुळं त्यांचा हा पुषका बभार आहे या दोघांचा एकत्र येण्याचा पुस्का भार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची हार आहे त्यामुळं ते, ते निवडणुकीमध्ये हरणारच आहेत आणि मुंबई महानगरपालिकेवर आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल आणि रिपब्लिकन पक्षाला एक डेप्युटी मेयर मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे ही आमची पहिल्यापासून भूमिका असून मात्र मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणे शक्य नाही मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको अशी आमची भूमिका आहे एखादी बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत मनोज जरांगे यांनी घ्यावी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका टाळावी असा सल्ला मनोज जरांगे पाटील यांना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिलेला आहे मुंबईला निघालेले त्यामुळं तर मराठा आरक्षणाचाही ठराव आम्ही केलेला आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू आहे पण माननीय मनोज दरांगे पाटील यांचा आग्रह असा आहे की सगळ्या मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण द्या तसं देणं हे शक्य नाही कारण ओबीसी समाजाला अवघडच आरक्षण कमी मिळालेलं आहे त्यांची संख्या आता जनगणनेनंतर किती नक्की आहे ते करेल पण कालील कमी कालिलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे बावन्न टक्के ओबीसी आपल्या देशामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं होतं पण वी सिंग यांच्या काळामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करत असताना त्यांना पन्नास टक्क्याच्या पुढं तर जात आलं नाही आणि त्यामुळं शेड्यूल कास्टला पंधरा टक्के आरक्षण शेड्युल ट्रायबला साठ टक्के आरक्षण आता साडे बावीस टक्के आरक्षण आहे आणि म्हणून पन्नास टक्केच्या जा पुढे जाता येत नाही म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीना देण्यात आलेलं आहे तर मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको अशी आमची भूमिका आहे जरूर आंदोलन करण्याचा अधिकार माननीय तर पाटील यांना आहे मी त्यांना जाऊन मध्य जाऊन भेटून आलो आणि त्यांचा जो आग्रह आहे की ज्यांच्या पूर्वी त्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे त्यांच्या मताचे आम्ही सहमत आहोत पण सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणणं हे थोडं शक्य होणार नाही आहे आणि आमच्या केंद्राचे आणि आता जो इकॉनॉमिक आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला फायदा आहेच आहे पण केंद्राचा वेगळ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करत असताना मला वाटतं की देशामध्ये असणारे सगळे क्षेत्रिय जे आहे या सर्व क्षेत्रियांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की जरूर आम्हाला त्यांच्याबद्दल शंका यांनी मराठा समाज घडबडून जागा केलेला आहे पण शांततापूर्ण आंदोलन करण्याचा त्यांना अधिकार आहे तत्पूर्वी मला असं वाटतं की आज अठ्ठावीस तारीख आहे आणि एखादी बैठक जी आहे की मुख्यमंत्र्यांच्या सोबत त्यांच्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी आणि त्यांचं मतं त्यांच्या समोर मांडावी आणि सरकारला जे काय करणं शक्य आहे देवेंद्र फडणवीस आहेत एकनाथ शिंदे आहेत अजितदादा पवार आहेत हे तिन्ही नेते अत्यंत सक्षम असणारे नेते आहेत त्यामुळे ते याच्यातून तो नक्की तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील जरी देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असले तरी ते सगळ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते मराठा समाजाचे मुख्यमंत्री आहेत ते सगळ्या बहुजनांचे मुख्यमंत्री आहेत त्यामुळं त्यांच्यावर ब्राह्मण जातीचा ठपका त्यांच्यावर लावता कामा नये ते चौदा ते एकोणीस पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की माननीय जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना टार्गेट करू नये त्यांच्या काय अडचणी आहे कोर्टाच्या काय अडचणी आहे जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका